नवीन नाशिक म्हणजेच सिडको येथील स्वामी विवेकानंद नगर येथे स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. नवीन नाशिक सिडको येथील स्वामी विवेकानंद नगर येथे गेल्या पंचवीस वर्षांपासून परंपरा कायम राखत भारतीय स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहण करण्यात आलं. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. भारताच्या स्वातंत्र्यासाठी आहुती देणाऱ्या सर्व शूरवीरांना विनम्र अभिवादन देण्यात आलं. बालगोपाल व ज्येष्ठ नागरिक, महिला यांना अल्पोपहार देण्यात आला. यावेळी परिसरातील माजी नगरसेविका सुमन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते रवी भालेराव, निवृत्ती धात्रक, मुकुंद बागुल, नंद खरे, विजय भारती, बाळासाहेब सांगळे, शेखर थोरात यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.
भाषण केलेलं आहे. आता पुनश्च मी एकदा सर्व ज्या आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं, ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा सर्वांना पुनश्च एकदा विनम विनम्र अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आपण सर्व जमलात. आपण गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून या ठिकाणी पंधरा ऑगस्ट स्वा स्वातंत्र्य दिन तसंच प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजर करत आहोत. आणि या ठिकाणी बरेचसे नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले बाळासाहेब सांगळे झालं, सुमनताई सोनवणे झालं, नलिनी सूर्यवंशी झालं.
आपल्या अ, स्वामी विवेकानंद नगरमधील सर्व घरांमध्ये येऊन आपापले जे मत असेल ते मी तुमच्याकडून घेईल आणि ते सिडको कार्यालयाला पोहोचता करण्याचा प्रयत्न करील, अ, मंत्रालयात पोहोचण्याचा प्रयत्न करील. तुमच्या काही ज्या समस्या असतील त्या मला कळवा, मी त्याचा पाठपुरावा करण्यास बांधील आहे, बांधील आहे. आणि मी हे तुम्हाला वचन देऊन या ठिकाणचं आज रोजीचं भाषण संपवतो.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.